भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त वहागाव येथील आण्णाजी पवार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन. मान्यवरांच्या उपस्थितीत झाले ध्वजारोहण. भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त वहागाव येथील आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या स्वातंत्र्य दिनानिमित्त भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक व मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी संचलन करून ध्वजाला मानवंदना दिली. तसेच विविध घोषणा देत गावातून प्रभात फेरीही काढण्यात आली. त्यानंतर विविध कार्यकारी विकास सेवा सोसायटी वाघाव येथेही मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. तसेच विकास गणेश मंडळ या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण संपन्न झाले. ग्रामपंचायत वाघाव या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा विविध संस्थांच्या वतीने पारितोषिके देऊन सन्मान करण्यात आला. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवलेल्या गुणवंतांचाही मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी वाघाव ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच ग्रामस्थ, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.